मी शंकर. तुम्हाला ही व्यथा सांगावी की नाही याबद्दल मला काहीच कळत नाही, पण तरीही अशी व्यथा कुणाची कधीही होऊ नये म्हणून मी सांगत आहे. मी ऑफिसमधून घाईघाईने बाहेर पडलो. कामाच्या बोजामुळे मी बराच थकलो होतो. मी गाडीला किक मारली आणि घरी आलो. बायकोला आवरायला सांगितलं, कारण एकट्यालाच लग्नाला जायचे होते. लग्न दुसऱ्या दिवशी होते, पण जिगरी मित्राचे लग्न असल्याकारणाने मला जाणे आवश्यक होते. मी घरी येऊन कसेबसे आवरून सायंकाळी ठीक 6 वाजता माझे पल्सर घेऊन निघालो. जवळपास 6 तास मला मित्राच्या गावी पोहोचायला लागणार होते. मी घाईघाईने निघालो. मित्राचे गाव दुसऱ्या जिल्ह्यात होते, अगदी मध्य प्रदेशच्या बाउंड्रीजवळ. उन्हाळा असल्याकारणाने थोडी धूळ होतीच, म्हणून मी रात्रीसुद्धा हेल्मेट घातले होते. नाही नाही म्हणता मला निघून 1 तास झाला होता. मी पटापटा गिअर बदलत रस्ता संपवण्याचा प्रयत्न करीत होतो. आता नेमके 7:15 झाले असतील. माहीत नाही इतक्या लवकर आज इतका गडद अंधार कसा काय पडला होता. मी थोडे वरच्या दिशेने आकाशात बघितले तर आकाशात चंद्र काय, एक चांदणीसुद्धा मला दिसली नाही, कारण आज अमावस्या होती. मी विचार केला की पिळगाव यायला कमीत कमी अजून 4.5 तास तरी लागणार, म्हणजे आता पेट्रोल भरावे लागणार होते. एका पेट्रोल पंपाजवळ गाडी थांबवली. एवढ्या लवकर म्हणजे 7:30 वाजता पेट्रोल पंपाजवळ माझ्या एकट्याच्या गाडी व्यतिरिक्त कोणतीही गाडी नव्हती. मी खाळकण स्टँडवर गाडी लावली आणि पेट्रोल पंपच्या बूथजवळ जाऊन पेट्रोल भरणारा कोणी माणूस सापडतो का याची शहानिशा करू लागलो. त्या पेट्रोल पंपावर कोणीच नव्हते. मला खूप नवल वाटले, कारण एवढ्या हायवेवरील पंपाजवळ कोणीच कसे नाही, आणि जर कोणी पेट्रोल चोरून नेले तर? जाऊ द्या, थोडे मनात आलेच होते की आपण स्वतः पेट्रोल भरावे, पण कशाला उगीच कारनामे करायचे. मी गाडीवर बसलो, स्टँड मागे केलं आणि किक मारणार एवढ्यातच मागून एक आवाज आला, अहो साहेब, पेट्रोल पाहिजे ना? त्याचा आवाज ऐकून माझ्या अंगावर काटाच आला, कारण मी बघूनही तो सापडला नव्हता आणि त्याने अचानक कसा काय आपल्याला आवाज दिला. मी मागे बघून चेहऱ्यावर थोडा राग आल्याचा आव आणून त्याला बोललो, काय भाऊ, एकतरी माणूस इथं असायला हवा ना, इतक्या अंधारात कोणी हात साफ करून गेलं तर? तो माणूस माझे बोलणे ऐकून खो खो हसायला लागला. काय साहेब, सुनसान रस्त्यावर कोण काय करेन, आणि काही करेनही तर या एरिया बाहेर कसा काय जाणार?
मी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. त्याने पेट्रोलची टाकी फुल केली आणि मी त्याच्या हातात पैसे टेकवले आणि जाता जाता त्याला विचारले, भाऊ, इथे कुठे जवळपास कुठे हॉटेल किंवा ढाबा आहे का? त्याने हसत हसत उत्तर दिले, आसपास तर नाही कोणता ढाबा, पण इथून ठीक 25 किलोमीटर अंतरावर एक कालिदास ढाबा आहे. तो हसत का आहे हेच मला कळेना. भाऊ, तुम्ही नुसते हसतच राहता का? त्याने पुन्हा हसून उत्तर दिले, भैया हमेशा हसते रहो, दो पल की जिंदगी है, आज है कल नहीं. मी सुद्धा हसून मान हलवली आणि भरधाव वेगाने तिथून पुढच्या रस्त्याला निघालो. खरंच मला खूप नवल वाटले त्या माणसाचे. मी माझ्या गाडीच्या वेगावर लक्ष केंद्रित करत होतो. वातावरणात थोडा गारवा जाणवत होता. माझ्या अंगावरील केस थोडे उभे राहू लागले. मी थोडा वेग कमी केला. गाडीचा लक्क प्रकाश रस्त्यावर पडत होता. हेल्मेटच्या काचातून समोर येणाऱ्या काही गाड्यांचे लाईट जसजसे चमकायचे तसतसं मला गाडीचा वेग कमी करणे भाग होते, कारण समोरून येणाऱ्या प्रकाशामुळे समोरचे काहीच दिसत नव्हते. मी जवळपास अर्धा तास ढाबा येण्याची वाट बघत होतो. आता मात्र मी चांगलाच बावचळलो होतो, कारण ढाबा अजूनही आला नव्हता. त्यातल्या त्यात माझ्या अडचणी वाढत होत्या, कारण आता वळणाचा रस्ता लागला होता, कारण तो घाट होता. मला ठीक 9 वाजता एक फाटा लागला. मी गुगल मॅपनुसार जात होतो. आता मी मॅपसुद्धा बंद केला होता. त्या फाट्यावर मी थांबलो. एक माणूस त्याची टपरी बंद करत होता. मी त्याला आवाज दिला, काका जरा थांबता का, एक सिगारेट पाहिजे होती. तो माणूस घाईघाईत म्हणाला, शेठ लवकर आटपा हो, मला घरी जायचे आहे. ही घ्या सिगरेट आणि द्या लवकर पैसे. त्या माणसाची घाई पाहून मी अचंबित झालो, कारण इतक्या लवकर हा माणूस टपरी बंद करत आहे आणि एवढी घाई कशाला करतोय? मी न राहून त्या माणसाला विचारले, काय काका, एवढ्या लवकर का बंद करत आहे आणि इतकी घाई कशाला? तो माणूस उतरला, शेठ एकतर आज अंधारी रात आहे आणि वरून ही जागा, ह्या रस्ता काय बरोबर नाही. तुम्ही पण लवकर जावा घरी आणि समोर तर जाऊच नका. घाटाचा रस्ता आहे, रातच्याला लय अपघात होते. मी पण सिगारेटचे झुरके घेत घेत मान हलवत होतो. मी त्याला विचारले की एखादा ढाबा आहे का पुढे, पण त्याने सांगितल्यावर मला आणखी नवल वाटले, कारण त्याने साफ सांगितले की सध्या तरी एकही ढाबा घाट संपेपर्यंत नाही.
पण पेट्रोल पंपवाल्याने तर सांगितलं होतं की घाटाच्या मध्ये एक कालिदास नावाचा ढाबा आहे म्हणून. तो माणूस माझ्या समोरून आपल्या सायकलने निघून गेला. तरीही माझी सिगरेट काही संपत नव्हती. सिगरेट संपताच मी पुन्हा हेल्मेट डोक्यात घातले आणि समोरच्या प्रवासाला निघालो. समोर आल्यावर 2 रस्ते लागले. मी गुगल मॅप लावला तेव्हा असे लक्षात आले की समोर 2 किलोमीटरनंतर दोन्ही रस्ते एकाच रस्त्याला मिळतात. मी गाडीला किक मारली आणि समोर निघालो. उजव्या हाताच्या रस्त्याला मी लागलो. कदाचित हीच माझी सर्वात मोठी चूक असावी. मी 1 किलोमीटर समोर आलो. मला एका बाजूने एक छोटासा ढाबा लागला. त्यावर एका पाटीवर लिहिले होते, कालिदास ढाबा. मला आनंद झाला होता, कारण भुकेने माझ्या पोटात कावळे ओरडत होते. पण खरे तर मला तिथे गेल्यावर अजब वाटले, कारण ढाब्यावर फक्त एक म्हातारा माणूस होता. तोच ढाब्यावाला होता. मी गाडी स्टँडवर लावली आणि तसाच खळकन पेट्रोलचा आवाज आला. मी संशयाने गाडी हलवली. मला धक्काच बसला, कारण टाकीत पेट्रोल टाकण्याच्या अगोदर जेवढी होती त्यापेक्षा कमी पेट्रोल टाकीमध्ये होते. मी मनातल्या मनात त्या पेट्रोलवाल्याला शिव्या घालत होतो, कारण त्याने पेट्रोल भरलेच नव्हते तर त्याने मला फसवले होते. मी रागात ढाब्याच्या आत असलेल्या खुर्चीवर जाऊन बसलो आणि त्या म्हाताऱ्याला चिकन बनवायला सांगितलं, ते पण एकदम तेज. तो म्हातारा त्याच्या कामाला लागला. मी मोबाईलवर टाइमपास करत बसलो. त्या म्हाताऱ्याने अवघ्या 5 मिनिटात भाजी तयार केली आणि माझ्यासमोर टेबलवर टेकवली. मी आ वाचून त्या म्हाताऱ्याकडे बघत होतो. मी त्याला सहज म्हटले, भाजी का आधीच बनली होती का आजोबा, इतक्या लवकर? तो म्हातारा म्हणाला, अहो शेठ, पीस उकडून ठेवले होते, भाजी आताच बनवली. मी भुकेने व्याकुळ होतोच आणि चिकनची भाजी समोर होतीच, म्हणून तोंडाला जास्तच पाणी सुटले होते. मी भाजीवर तुटून पडलो आणि जेवण संपवून हात धुतला. मी मागच्या खिशात हात घातला. मी रुमाल विसरलो होतो. मी त्या आजोबाला हात पुसायला पेपर मागितला. त्यानेही मला चुटकीसरशी पेपर दिला. मी अर्धवाट हात पुसला, पण पेपर डाव्या हातातच राहू दिला. म्हटले बाहेर फेकावा आणि उजवा हात पॅन्टच्या खिशात घातला. खिशातून 1000ची नोट काढली आणि ती नोट पाहून मला धक्काच बसला, कारण तीच नोट मी पेट्रोल पंपवाल्याला दिली होती. मला माझ्यासोबत काय होत आहे तेच कळत नव्हते. माझे डोके दुखायला लागले होते. एका बाजूने वाटत होतं की मला पेट्रोलवाल्याने फसवले आणि आता तर वाटत आहे की मी त्याला 1000ची नोट दिली तर त्याने मग मला तशीच्या तशी कशी काय परत केली.
माझा स्वभाव असा आहे की मला कुणाला फसवावे वाटत नाही. मी जीवनातसुद्धा कुणाचा एक रुपया राहू दिला नाही. त्या पेट्रोलवाल्याने जरी मला फसवले असले तरी मी त्याला जाताना नक्की पैसे देऊन टाकीन. कदाचित हा माझा भास असेल, मी त्याला पैसे दिलेच नसतील. जाऊ द्या, ते नंतर बघू, आधी हे निपटवून घेऊ. त्या म्हाताऱ्याला मी पैसे दिले. 300 रुपये त्याने घेतले आणि 700 रुपये परत दिले. मी डाव्या हातातील पेपर तसाच खिशात कोंबला आणि गाडीजवळ आलो. गाडीला किक मारून हेल्मेटचा काच लावत पुढच्या रस्त्याला लागलो. मी वेगात आता गाडी चालवत होतो. अर्धा तास होऊन गेला तसा मेन हायवे लागला. मी आता हळूहळू वेग वाढवू लागलो. मला आता भूक लागत होती, पण मी तर जेवलो होतो ना. मला काहीच कळत नव्हतं. मला थोडे समोर गेल्यावर एक पल्सर गाडी पडलेली दिसली आणि रक्ताच्या थारोळ्यात एक माणूस पडलेला दिसला. माझी त्याला वाचवायची इच्छा होती, पण तो मृत आहे आणि जर आपण अडकलो तर रिकामे मॅटर होईल म्हणून मी पुढे निघालो. थोडे पुढे गेल्यावर एक पंप लागला. मी त्या पेट्रोल पंपावर गाडी लावली, पण पेट्रोलवाला माणूस काही तिथे नव्हता, म्हणून मी त्याला शोधायला लागलो. इथे कोणीच नव्हते म्हणून मी निराशेने गाडीवर बसलो आणि किक मारणार तोच त्या माणसाने मला मागून आवाज दिला. मी त्याला थोडेफार बोलून पेट्रोल भरले. मला भूक लागली होती म्हणून मी त्याला एखादा ढाबा आहे का विचारले आणि त्याने मला कालिदास ढाब्याचे नाव सांगितले. मी 1000ची नोट त्याच्या हातात ठेवली आणि बाकीचे पैसे त्याच्याकडून परत घेतले. मी समोर निघालो. एक टपरीवाला टपरी बंद करताना दिसला. मी त्याला सिगारेट मागितली. तोही थोडा घाईतच होता. मी झुरके मारत त्याच्याशी गप्पा मारत होतो. तो माझ्यासमोरून निघून गेला. मग मी समोरच्या रस्त्याला लागलो. दोन रस्ते दिसले. मी उजव्या रस्त्याला लागलो. माझे डोके आता सुन्न झाले होते. मला काहीच कळत नव्हतं. मी उजव्या बाजूच्या रस्त्याने निघालो. पोटात कावळे पुन्हा ओरडू लागले. मी ढाब्यावर थांबलो. एक म्हातारा तिथे होता. मी गाडी स्टँडवर लावली. मी गाडीजवळ काहीतरी विचार करत होतो आणि गाडी हलवून बघत होतो. मी रागाने म्हाताऱ्याजवळ आलो आणि त्याला चिकनची ऑर्डर दिली. माझे डोके गरगरायला आले होते. मला समजतच नव्हतं, कारण हे प्रसंग माझ्यासोबत पुन्हा पुन्हा घडत होते. माझे डोके आता थोडे ताळ्यावर यायला लागले होते. मी खिशातून ती टोचणारी वस्तू काढली. तो घडी मारून कोंबलेला पेपर होता. मी सहज मोबाईल खिशातून काढला आणि टॉर्च मारणार तेवढ्यात मोबाईलला 1000ची नोट चिटकलेली होती. मी ती नोट खिशात घालेपर्यंत मला काहीच वाटले नाही, पण नंतर मला धक्काच बसला, कारण तीच 1000ची नोट मी पेट्रोल पंपवाल्याला दिली होती आणि त्या ढाब्यावाल्या म्हाताऱ्याला सुद्धा दिली होती.
मग ती माझ्या खिशात पुन्हा कशी काय आली? मी तो पेपर काढला आणि सहज मोबाईलची टॉर्च त्यावर दाबली आणि माझ्या तोंडचे पाणीच पळाले. ठीक 3 वर्षापूर्वी घाटात ते पेट्रोल पंप आणि कालिदास ढाबा चोरांनी लुटून तिथल्या माणसांना पेटवून दिलं आणि पेट्रोल पंप, कालिदास ढाबा पुन्हा जाळून राख केला. घाटातील या घटनेने अवघ्या जिल्ह्यात भीतीचे वातावरण असे त्या पेपरात लिहिले होते. माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती, कारण हे सगळे कसे काय घडू शकते? म्हणजे मी पेट्रोल पंपवर गेलो होतो, धाब्यावर जेवणसुद्धा केले होते आणि हीच घटना माझ्यासोबत दोनदा कशी काय घडली? आणि आतासुद्धा माझ्या पोटात भीतीने कावळे ओरडू लागले होते. मला अतिशय वाईट वाटले. मी परत जाऊन तिथे पडलेल्या माणसाला बघण्यास गेलो. माझ्या डोक्यात भीतीने कळ आली. माझ्या अंगात शक्तीच उरली नव्हती, कारण ती पल्सर माझीच होती आणि मीच तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत होतो. हे कसे काय शक्य होते ते देव जाणे. मागून लक्क असा प्रकाश पडला आणि मला जोराचा धक्का बसला. माझ्या डोळ्यासमोर अंधार पडला. मी जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी दवाखान्यात होतो आणि माझे लक्ष कमरेच्या खाली गेले. तेव्हा मी जोरात ओरडू लागलो, कारण माझ्या कमरेखाली फक्त प्लास्टर होते. माझे अर्धे शरीर कापले गेले होते. मी 3 वर्षानंतर शुद्धीवर आलो होतो. मला कोणीतरी माझ्या बाहूवर काहीतरी टोचल्याचा भास झाला आणि माझ्या डोळ्यासमोरील प्रकाश हळूहळू गुडूप झाला. ना मी पेट्रोल भरले होते, ना मी धाब्यावर जेवलो होतो. माझ्या खिशातील नोट मात्र तशीच होती. तो पेपर अजूनही मी जवळ ठेवला आहे. जेव्हा मला हा सर्व प्रकार लक्षात येतो तेव्हा तेव्हा मी या चक्रात अडकत जातो आणि हे चक्र पुन्हा माझ्यासोबत घडत आहे असे मला वाटते. मित्रांनो, तुम्हाला हा थरारक अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.